मित्रांनो, जुन्या गोपाल टॉकीज परिसरातील अतिक्रमण हटवण्यास गेलेल्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांच्याशी धक्काबुक्की करण्यात आली. अकरा जून रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास हा प्रकार उघड आला. मित्रांनो, या प्रकरणी अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख श्याम चावरे यांच्या तक्रारीवरून राजापेठ पोलिसांनी मयूर सतीश छोकर याच्या विरुद्ध शासकीय कामकाजात अडथळा व शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. चावरे हे पोलीस पथकासह गोपाल टॉकीज समोरील सर्व्हिस गल्लीच्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यासाठी गेले होते. महानगरपालिका व पोलीस पथक तेथे पोहोचले असता मयूर छोकर याने पथकाला तुम्ही येथे कसे काय आलात अशी विचारणा केली. त्यावर चावरे यांनी तेथील अतिक्रमण हटवण्याबाबत माहिती दिली. त्यावेळी आरोपीने चावरे यांच्याशी वाद केला. चावरे व संपूर्ण स्टाफला अश्लील शिवीगाळ केली व धक्काबुक्कीही केली. त्यावरून चावरे यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.